जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
बसले मी होते रंग बसले मी होते कुठं रंग महाली अरे सला बिबीचा हरी माझ्या कृष्णा माझ्या देवा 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 माझ्या मंदिर कधी तरी याल. दुडीवरी दुडी गवळणी साते निघाल्या, दुडीवरी दुडी गवळणी साते निघाल्या, गवळणी गोरस गवळणी गोरस गवळणी गोरस म्हणून विसराल्या दुडीवरी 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 दुडी गवळणी साते निघाल्या, दुडीवरी दुडी गवळणी साते निघाल्या, दुडीवरी दुडी गवळणी साते निघा, साते निघा, साते निघा. अनेक गवळणी बाजाराला गेल्या, पण एक गवळण भगवंताची घरात बसून वाट पाहत होती. अरे 25 वर्ष झाले भगवंताची वाट पाहण्याकरता बाहेर गेले नाही. स्वतःच्या दारात बसायची, अंतःकरणातले काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार तिनं दूर केले आणि परमात्म्याची वाट पाहू लागली ना. अरे माझ्या मंदिरात का येत नाही, अशी अनेक वर्ष वाट पाहायची. भगवंताने तिलाही दर्शन दिलं. असं एक गवळण म्हणते, तुला कान्हा पाहिला नाही तू, मी तुला दाखवते. दोघी गवळणी भगवंताच्या ज्या मार्गाने भगवान जायचे त्या मार्गाने अशा प्रकारचे गेल्या आणि भगवंताचे वाट पाहू लागले. भगवान आले, जे गवळणीच्या अंतःकरणातले काम क्रोध मद मत्सर नाहीसे झाले होते त्या गवळणीनं पाहिलं आणि या गवळण तो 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 बघ पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले मन, तेने वेदियले मन, तेने वेदियले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदाचा नंदन, नंदाचा नंदन. हिनं माग पाहिलं,
माग पाहिलं तर त्याला दिसलं नाही. तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगे अंतरला. चला, अनेक इकडे गोपाळ अशा प्रकारचा गोपाळा खोड्या करतात. गवळणी भगवंताचा वाट पाहायच्या, भगवंताचं कधी दर्शन होईल. आणि इकडे गोपाळ अशा प्रकारचा खोड्या करतात. सगळ्या गोपाळांच्या खोड्याला गोकुळवासी लोक वैतागले. आणि मग यशोदामय्या जवळ घराने गेले. यशोदामय्याने एक दिवस सांगितलं, कान्हा तू आता इथे राहायचं नाही, उद्या जाई राणा सगळे घेऊन ये गोधना.